नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पिकाबद्दल कशाप्रकारे आपण खत व्यवस्थापन करून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो याची माहिती बघितलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये तणांचे शंभर टक्के नियंत्रण करण्यासाठी आपण कापूस पिकामध्ये कोणते तणनाशक फवारणी केले पाहिजे जेणेकरून त्या तणनाशकाचा दीर्घकाळ रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये राहणार आहे याची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर तणाचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्याला कापूस पिकापासून उत्पादन हे कमी आलेले त्या ठिकाणी पाहायला मिळते किंवा कापूस पिकाच्या उत्पादनामध्ये घट आलेली पाहायला त्या ठिकाणी मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता कापूस पिकाची लागवड केल्यानंतर आपण जर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये पॅनिडा ग्रँडी या तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, टाटा कंपनीचे हे प्रोडक्ट आहे, पॅनिडा ग्रँडी असे तणनाशकाचे हे नाव आहे. तर याचा वापर करत असताना आपल्याला सातशे मिली प्रति एकर असा वापर करणे गरजेचे आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला पेंडामेथॅलिन हा घटक टाटा कंपनीच्या पॅनिडा ग्रँडी या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त रिझल्ट या तणनाशकाचे आपल्याला कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. याचा वापर आपल्याला पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये करणे अत्यंत आवश्यक आहे. सोबतच याचा वापर करत असताना जमिनीमध्ये ओलावा असणे अत्यंत आवश्यक आहे आणि आपल्याला एका एकरामध्ये दीडशे ते दोनशे लिटर पाण्याचा वापर त्या ठिकाणी करणे आवश्यक आहे, जेणेकरून या तणनाशकाचा पुरेपूर वापर किंवा पुरेपूर फायदा आपल्याला आपल्या शेतामध्ये तण नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. त्यानंतरचं जे काही तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो, बी एस एफ कंपनीचं स्टॉम्प याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट शेतकरी मित्रांना आलेले आहे. कापूस पिकाची पेरणी केल्यानंतर आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये या तणनाशकाचा वापर नक्कीच करू शकता. याचा वापर करत असताना आपल्याला आठशे मिली प्रति एकर असा करणे गरजेचे आहे. एका एकरामध्ये आपल्याला आठशे ते हजार मिली वापर करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही तणनाशकामुळे आपल्याला कापूस पिकामध्ये शंभर टक्के तण नियंत्रण झालेले त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोनपैकी कोणत्याही एका तणनाशकाची फवारणी आपण आपल्या कापूस पिकामध्ये पेरणी केल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये करणे आवश्यक आहे. जमिनीमध्ये ओलावा असणे अतिशय महत्त्वाचे आहे, जेणेकरून आपल्याला चांगला रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा हे जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरही कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. आपण कोणते कापूस पिकामध्ये तणनाशक वापरत असता त्याची कमेंट नक्की सांगा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.